गावामध्ये एका मालकाकडून एक जागा नोटरी दस्ताने लिहून घेतलेली आहे. त्या नोटरी दस्ताप्रमाणे त्या जागा मालकाने राहण्याचे हक्क दिलेले आहेत. त्या ठिकाणी मी घर बांधलेले आहे आणि त्या नोटरी दस्ताच्या आधारे ग्रामपंचायतला नोंद करता येईल का आणि शासनाचा तसा कोणता GR आहे का? तर सर्वात अगोदर महत्त्वाची गोष्ट म्हणजे नोटरी दस्ताने कोणत्याही प्रकारची मालकी जी आहे ती तब्दील होत नाही. जर आपल्याला त्या मिळकतीची मालकी आवश्यक असल्यास किंवा आपल्या मालकीची व्हावे असं वाटत असल्यास आपल्याला दुय्यम निबंधक यांच्या कार्यालयामध्ये दस्त रजिस्टर करावा लागतो आणि एखादा दस्त रजिस्टर नसेल तर त्या रजिस्टर नसलेल्या दस्ताच्या आधारे महसूल दप्तरी असेल किंवा ग्रामपंचायतला असेल नोंद लावता येत नाही. म्हणून नोटरी दस्ताच्या आधारे आपण मालक झालेला आहात असे म्हणता येणार नाही आणि त्या नोटरी दस्ताच्या आधारे ग्रामपंचायतला नोंद लावता येणार नाही. धन्यवाद. माननीय न्यायालयाने एखादा निकाल दिला, तो निकाल एखाद्या शासकीय कार्यालयामध्ये आपण दिला आणि शासकीय कार्यालयातील अधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे की हा न्यायनिर्णय संदिग्ध आहे, तर ज्या न्यायालयाने तो न्यायनिर्णय दिला त्याच न्यायालयामध्ये निकाल संदिग्ध आहे, आम्हाला स्पष्ट खुलासेवार निकाल द्या असे म्हणता येईल का? तर अजिबात नाही. जर एखादा न्यायनिर्णय माननीय न्यायालयाने दिला आणि आपण जर त्या न्यायनिर्णयावर समाधानी नसू तर आपल्याला वरिष्ठ न्यायालयामध्ये अपील दाखल करावं लागतं. जे मुद्दे आपल्या बाजूने दिलेले आहेत त्याबद्दल अपील न करता ज्या मुद्द्या आपल्या विरोधात देण्यात आलेले आहेत त्याबद्दल आपण अपील दाखल करू शकतो. जसं की अशा केसेसमध्ये की निकालामध्ये संदिग्धता आहे असं जर शासकीय कार्यालय यांचं म्हणणं असेल तर आपण त्यांना त्याचं स्पष्टीकरण देऊ शकतो. माननीय न्यायालयाने निकालपत्रामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे हे निकालपत्राच्या सारांशावरून लक्षात येऊ शकतं. माहिती आवडल्यास माहितीला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. वडिलांनी आजोबांनी घरजागेचे खरेदी खत करून घेतलेले होते आणि ते खरेदी खत हरवलेले आहे. त्या खरेदी खताची प्रतच मिळून येत नाही, तर ते खरेदी खत नक्कल आपल्याला कुठे मिळेल? तर एखादं खरेदी दस्त जर दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये नोंदवलेला असेल, तो रजिस्टर खरेदी खताचा दस्त असेल तर आपण दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये अर्ज देऊन त्या रजिस्टर खरेदी खत दस्ताची प्रत जी आहे ती मागू शकतो. त्यासाठी रीतसर शासकीय फी भरावी लागते. आपल्याला जर तो खरेदी खताचा दस्त नेमका कोणत्या सालामध्ये केलेला आहे हे सुद्धा जर माहीत नसेल तर साधारणपणे तो कोणत्या वर्षामध्ये झालेला असू शकतो हे आपल्या लक्षात आणून आपण त्या अनुषंगानं त्याच्या पाठीमागील 4-5 वर्षाचा आणि पुढच्या 4-5 वर्षाचा शोध अहवाल आपण दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये घेऊ शकतो. शोध अहवाल म्हणजे दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये जे नोंदणी रजिस्टर असतात त्यामध्ये आपण शोध घेऊ शकतो आणि दस्त कधी नोंदवला याची तारीख मिळवू शकतो. माहिती आवडल्यास माहितीला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा.
आपल्याला एक प्रश्न विचारण्यात आलेला होता की एका गटामध्ये 15 लोकांची नावं आहेत आणि म्हणजे पोट हिस्से झालेले आहेत सातबाराच्या उतार्यावर, परंतु त्या मिळकतीची अद्याप मोजणी झालेली नाही. आपण जर का मोजणीसाठी अर्ज दिला म्हणजे त्या गटातील एखाद्या सहहिस्सेदाराने जे पोट हिस्से झालेले आहेत त्यातील एखाद्या सहहिस्सेदाराने जर मोजणीसाठी अर्ज दिला तर पोट हिस्स्यांची मोजणी होऊ शकते का? का फक्त त्या मूळ गटाच्या चारही बाजूचे कोपरे मोजणी करून मोजणीदार निघून जातात? मोजणीचे दोन प्रकार असतात. एक म्हणजे गटाची मोजणी आणि दुसरा म्हणजे पोटहिस्स्याची मोजणी. पोटहिस्स्याची मोजणी करण्यासाठी आधी गटाची मोजणी करावी लागते आणि जेव्हा गटाची मोजणी होते तेव्हा त्या गटाच्या चारही बाजूच्या हद्दी कायम होतात आणि त्यानंतर त्या गटातील पोटहिस्स्याची मोजणी करता येऊ शकते. आपला पोटहिस्सा कोणता आहे त्या पोटहिस्स्याच्या मोजणीसाठी सुद्धा आपण अर्ज देऊ शकतो. माहिती आवडल्यास माहितीला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आम्ही एक मिळकत वहिवाट करीत होतो. आम्हाला असे वाटत होते की त्या मिळकत आमच्याच नावाने सातबाराच्या उतार्यावर आहे. शेजाऱ्याने मोजणी आणली आणि त्या मोजणीमध्ये जी मिळकत आम्ही वहिवाटत आहोत ती जमीन त्या शेजाऱ्यांची आहे असं दर्शवलं गेलं. आमची जमीन दुसऱ्या लगत शेतकऱ्याकडे आहे असं दर्शवण्यात आलं. तर जी जमीन आम्ही वहिवाटतो तीच जमीन शासकीय नकाशामध्ये दर्शवावी असा अर्ज देता येईल का, किंवा तशी कायद्यामध्ये काही तरतूद आहे का? तर मित्रांनो, अशी जी जमीन आपण वहिवाटतो त्याप्रमाणे कागदपत्र तयार करण्यात यावे असं म्हणता येणार नाही. आपली मिळकत शासकीय कागदपत्राप्रमाणे कोठे आहे त्या ठिकाणची मिळकत आपण वहिवाटू शकतो. ती जर आपल्या ताब्यामध्ये नसेल तर ताबा मिळण्यासाठी आपण कोर्ट कारवाई करू शकतो. परंतु जी माझ्या ताब्यामध्ये आहे त्याप्रमाणे सरकारी कागदपत्र तयार करा असं आपल्याला म्हणता येत नाही. माहिती आवडल्यास माहितीला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा.